नमस्कार मित्रांनो, Divvya Sanskruti या चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, नवरात्र म्हणजे शक्ती देवतेच्या आवाहनाचा काळ. मित्रांनो, नवरात्रीच्या पाचव्या दिवशी ललिता पंचमी साजरी केली जाते. ललिता पंचमी हे एक काम्य व्रत आहे. या दिवशी व्रत करणे अत्यंत फलदायी ठरते. या दिवशी देवीची आराधना केल्याने देवीची कृपा मिळते आणि जीवनात सुख, समृद्धी आणि शांती नांदते. म्हणूनच या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत ललिता पंचमीची कथा. आटपाट नगर होते, तिथे एक ब्राह्मण राहत होता. त्याला दोन आवळे जावळे मुलगे होते. ते लहान असताना त्यांची आई देवाघरी गेली. नंतर त्यांचा पिता तो ब्राह्मणही देवाघरी गेला. ते दोन मुलगे पोरके झाले, निराधार बनले. त्यांचे काय होते नव्हते नातेवाईकांनी बळकावले. त्या मुलांना देशोधडीला लावले. त्या निर्दयी लोकांमुळे ती मुले नगराबाहेर पडली. रानावनातून पुढे जाऊ लागली. जाता जाता एका नगरात आली. वाट चालून ती मुले खूप थकली होती. दुपारची वेळ झाली होती. मुले भुकेने व्याकुळ झाली होती. पुढे जाण्याची शक्ती त्यांच्या पायात उरलीच नव्हती. ती तिथेच एका झाडाखाली बसली. इतक्यात एक ब्राह्मण त्या वाटेने जात असता त्याने त्या मुलांना बघितले. त्याने त्या मुलांना आपल्या घरी नेले, जेवू घातले. मुलांनी आपली सर्व हकीकत त्या ब्राह्मणाला सांगितली. ब्राह्मणाला त्या मुलांची दया आली. त्याने त्या निराश्रित मुलांना आपल्या घरी ठेवून घेतले. विद्या अभ्यास करण्यास लावले, वेद शिकवले. पुढे काय झाले, तो ब्राह्मण नवरात्रात ललिता पंचमीचे व्रत करू लागला. त्या मुलांनी ब्राह्मणाला विचारले, गुरुजी, आपण हे कोणते व्रत करता? यावर गुरुजी म्हणाले, हे उपांग ललिता पंचमीचे व्रत आहे. हे व्रत केल्याने विद्या प्राप्त होते, सर्व मनोरथ पूर्ण होतात, सारी सुखे प्राप्त होतात, श्रीमंती येते. गुरुजींनी त्या दोघांकडून देवीची पूजा करून घेतली. पुढे ते दोघेही ललिता पंचमीचे व्रत करू लागले. वेदशास्त्रात प्रवीण झाले, विद्वान बनले. त्या दोघांची लग्ने झाली. ते श्रीमंत बनले, सुखाने संसार करू लागले. त्यांची सर्वत्र कीर्ती झाली, मान सन्मान मिळाला. ते आपल्या नगरात आले. आनंदाने सुखासमाधानाने राहू लागले. याप्रमाणे काही दिवस गेले. पुढे काय चमत्कार झाला, दोघे भाऊ वेगळे राहू लागले. थोरला भाऊ दरवर्षी नवरात्रात ललिता पंचमीचे व्रत करी, त्यामुळे त्याची संपत्ती कायम राहिली. धाकट्या भावाने उपांग ललिता व्रताची हेळसांड केली, त्यामुळे देवीला राग आला. तो दरिद्री बनला. पुढे त्याची पत्नी थोरल्या दिराला काही बोलली, त्यामुळे आपल्या पत्नीचा त्याला क्रोध आला. आपल्या थोरल्या भावाला तिने तोडून बोलल्याचे त्याला आवडले नाही. त्याला मोठा पश्चाताप झाला.
तो आपल्या पत्नीला म्हणाला, मी उपांग ललिता पंचमीचे व्रत करायचे टाकले म्हणून मला दुर्बुद्धी सुचली. माझी अशी दुर्दशा झाली. देवीला विसरलो, त्याचे फळ मला मिळाले. आता देवीला प्रसन्न करीन तेव्हाच मी घरी येईन, असे बोलून तो घरातून निघून गेला. त्याच्या थोरल्या भावाने त्याला पुष्कळ शोधले, परंतु त्याचा शोध काही लागला नाही. घराबाहेर पडलेला हा धाकटा भाऊ हिंडता हिंडता एका नगरात आला. वाटेत त्याला गुराखी भेटले. त्याने त्यांना सांगितले, या गावाचे नाव काय? इथे कोणता राजा राज्य करतो? तो कुठे राहतो? मला उतरायला जागा कुठे मिळेल? हे त्याने विचारलेले प्रश्न ऐकून ते गुराखी म्हणाले, या गावाचे नाव उपांग आहे. इथे राजाही उपांगच आहे. ललिता देवीचे देऊळ इथेच आहे. तिथे मोठी धर्मशाळा आहे. तुम्हाला उतरायला तिथे जागा मिळू शकेल. आम्ही याच गावात राहतो. तुम्हाला यायचं असेल तर चला आमच्याबरोबर. त्या गुराख्यांबरोबर तो जाऊ लागला. त्यांनी त्याला देवीचे देऊळ दाखवले. तिथेच बाजूला असलेल्या धर्मशाळेत तो उतरला. देवीचे दर्शन घेतले. अनन्य भावाने देवीला तो शरण गेला. भक्तिपूर्वक त्याने देवीची प्रार्थना केली, आराधना केली. रात्री तो देवळातच झोपला. देवीने स्वप्नात येऊन त्याला दृष्टांत दिला. राजाकडे जा, माझ्या पूजेच्या करंड्याचे झाकण माग, त्याची नेहमी मनोभावे पूजा कर, तुझे मनोरथ पूर्ण होतील. इतके बोलून देवी अंतर्धान पावली. तो जागा झाला. दुसऱ्या दिवशी तो राजाकडे गेला. देवीचा दृष्टांत सांगितला. त्याने राजाकडे पूजेच्या करंड्याचे झाकण मागितले. राजाने त्याला करंड्याचे झाकण दिले. ते झाकण घेऊन तो आपल्या नगरात आला. त्याला पाहून त्याच्या थोरल्या भावाला अत्यंत आनंद झाला. तो त्या करंड्याच्या झाकणाची पूजा नित्य नेमाने मनोभावे करू लागला. ललिता देवीचे व्रत मोठ्या श्रद्धेने करू लागला. त्याचे इच्छित सफल झाले. त्याची गरिबी दूर झाली. त्याला धनसंपदा, सुखसमृद्धी प्राप्त झाली. पुढे देवीच्या आशीर्वादाने त्याला कन्यारत्नाचा लाभ झाला. तिचे नाव त्याने ललिता ठेवले. दिवसेंदिवस त्याची ती मुलगी मोठी झाली. मैत्रिणींबरोबर खेळायला जाऊ लागली. पुढे काय चमत्कार झाला. एके दिवशी ललिता ते करंड्याचे झाकण घेऊन नदीवर खेळायला गेली. नदीत उतरून ती स्नान करीत होती. इतक्यात एका ब्राह्मण तरुणाचे प्रेत वाहत आले. तिने त्याच्यावर त्या करंड्याच्या झाकणाने पाणी उडवले. तसा तो ब्राह्मण तरुण जिवंत झाला. देवीच्या कृपाप्रसादाने त्याला अधिकच सुंदर रूप प्राप्त झाले. तिने त्याच्याकडे पाहिले. त्याचे ते मनोहर देखणे रूप तिच्या मनात भरले. आपल्याला हा पती असावा असे तिला वाटले. तिने त्याला तसे सांगितले. तेव्हा तो तरुण म्हणाला, ही गोष्ट कशी घडेल? यावर ती म्हणाली, मी तुम्हाला घरी जेवायला बोलावते.
जेवायच्या वेळेस आपोषणी हातात घ्या आणि अडून बसा, म्हणजे माझे वडील तुम्हाला विचारतील तुम्ही आपोषणी का घेत नाही, तेव्हा तुम्ही सांगा की आपली कन्या मला देत असाल तर जेवतो, नाहीतर असाच उठतो, म्हणजे ते देतील. तिने त्याला त्याप्रमाणे आपल्या घरी जेवायला बोलावले. तो तरुण जेवायला बसू लागला. ललिताने सांगितल्याप्रमाणे त्या ब्राह्मण मुलाने मुलीचे मागणे केले. बापाने मुलगी देण्याचे मान्य केले. आनंद व समाधानाने जेवण झाले. चांगला मुहूर्त पाहून मुलीच्या बापाने मुलीचे लग्न त्या तरुणाबरोबर लावले. नवरा नवरीची बोळवण केली. सासरी जाताना ती मुलगी देवीच्या प्रसादाचे झाकण घेऊन गेली. त्यामुळे मुलीच्या बापाला दारिद्र्य आले. त्याच्या पत्नीने मुलीजवळ ते झाकण मागितले. मुलीने ते दिले नाही. तिने तो रोष मनात ठेवला. एके दिवशी आई मुलीच्या घरी गेली व मुलीच्या नकळत ते झाकण घेऊन जाऊ लागली. वाटेत तिला जावई भेटला. सासूने त्याला ठार मारले व ती घरी गेली. इकडे मुलीच्या ललिता पंचमी व्रताच्या पुण्याने जावई जिवंत झाला. उठून घरी गेला. त्याने पत्नीला ते वर्तमान सांगितले. देवीने आपणावर कृपा केली म्हणून तिला आनंद झाला. त्या दोघांनी देवीला वंदन केले. पुढे ती गोष्ट सासूला समजली. तशी ती जावयाच्या घरी आली. त्यांच्या पाया पडली. तिने केलेला अपराध कबूल केला. तिच्या या दुष्ट कृत्यामुळे तिला गरिबी आली. तिचा नवरा आश्चर्य करू लागला. वारंवार हे असे का होत याचे कारण त्याच्या लक्षात काही केल्या येईना. म्हणून तो आपल्या थोरल्या भावाकडे गेला. त्याला याचे सर्व कारण विचारले. तेव्हा त्याने सांगितले, तू ललिता पंचमीच्या व्रताची हेळसांड करतोस, त्यामुळे हे असे होते. हे व्रत भक्तिभावे कर, देवीची पूजा मनोभावे कर, देवीची प्रार्थना कर, म्हणजे तुझे कल्याण होईल. त्याने तसे करण्याचा निश्चय केला. देवीची उपासना केली. श्रद्धेने देवीचे व्रत केले. त्याच्या मनातील सर्व इष्ट हेतू पूर्ण झाले. तसे तुमचे आमचे होत. ही 60 उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. ललिता पंचमी व्रत कसे करावे, त्याचे महत्त्व, पूजाविधी याविषयीचा व्हिडिओ याआधी आम्ही बनवला आहे. तो जर व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर तो व्हिडिओ तुम्ही आवर्जून पहा. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. मित्रांनो, आम्ही अपेक्षा करतो की आम्ही सांगितलेल्या माहितीचा तुम्हाला सर्वतोपरी लाभ होईल. माहिती आवडली असल्यास ही माहिती तुम्ही मित्रपरिवाराबरोबर शेअर करा आणि अजूनही जर तुम्ही Divvya Sanskruti या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.